नमस्कार. ईश्वरीने लावण्याचं थोबाड फोडल्यामुळे लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या स्वतःशीच म्हणत असते, ईश्वरी तू आज माझं थोबाड फोडलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस ए आर तुझं थोबाड फोडेल. आणि हा शब्द आहे तुला लावण्या देशमुखचा. लावण्या अशी सहजासहजी शांत बसण्यातली नाही. नाही ना तुझी आता वाट लावली तर बघ. तेवढ्यात मात्र इकडे अर्णव ईश्वरीसोबत नाचत असतो. त्यावेळेला अंजली आणि राकेश हे सर्व बघत असतो. तेव्हा मात्र राकेशचा मात्र जळफळाट झालेला असतो. राकेश अंजलीला बोलतो, हे काय चाललंय अर्णवचं? अर्णव असं का वागतोय? तेव्हा लगेच अंजली खुश होऊन बोलते, खरं सांगू का, ईश्वरीवरचं प्रेम आहे ते, तुम्हाला नाही कळणार. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मला नाही कळणार तर कुणाला कळणार? माझं काय होतंय ना ते माझं मला माहिती. तेव्हा अंजली बोलते, एक मिनिट, तुमचं काय झालं? तुम्ही असं का बोलताय? तेवढ्यात मात्र इकडे ईश्वरी अर्णवला घेऊन बेडरूममध्ये जात असते. तेवढ्यात अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं काय झालं? तेव्हा लगेच अंजलीला ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्हाला मी सर्व सांगते, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशला म्हणते, काय राजेश जीजू बरे आहात ना तुम्ही? तेव्हा लगेच अंजली बोलते, असं का विचारतेस ईश्वरी? तेव्हा ईश्वरी बोलते, सांगेन ना. तर इकडे सकाळी सकाळी अर्णवला शुद्ध आलेली असते. त्यावेळेला त्याचं डोकं खूपच जड झालेलं असतं. तेवढ्यात मात्र ईश्वरीने त्याच्यासाठी लिंबू सरबत आणलेलं असतं. तेव्हा ती बोलते, घ्या प्या, म्हणजे कसं डोकं उतरेल जरा. तेव्हा अर्णव बोलतो, खूपच दुखतंय डोकं. त्यावेळेला ईश्वरी बोलते, दुसऱ्यांवरती विश्वास ठेवता ना म्हणून तुमच्यावरती ही वेळ आली. तुम्हाला कोण सांगणार? तुम्हीच जरा विचार करायला पाहिजे की तुम्ही कसं वागताय ते. अहो दुसऱ्यांवरती एवढं सुद्धा विश्वास ठेवायचा नाही की ते तुमचा फायदा घेतील. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तू काय बोलतेस, मला खरंच कळत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, काय बोलते सांगू का तुम्हाला? आणि ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अर्णवला सांगत असते. तेव्हा अर्णव बोलतो, काय लावण्या असं वागली माझ्याशी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मी खोटं बोलतेय तुमच्याशी. वाटल्यास अंजलीताईंना विचारा काल रात्री तुम्ही कसे वागत होता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस कर आता, आता कशाला विषय ताणतेस आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबव बघू. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, का आता तुमच्या अंगाशी आलंय का? अहो तुम्हाला माहिती नाही जिच्यावरती तुम्ही विश्वास ठेवता ना ती काय लायकीची आहे ती, कळलं ना आता? तरीसुद्धा मला बघायचं आहे आज ती येते काय लाजग्यासारखी घरात. आणि ती जर का या घरात लाजग्यासारखी आली ना तर तिची अशी अवस्था करेन ना की तुम्ही बघाच. तेव्हा अर्णव बोलतो, आज तुला तिच्याशी बोलायची गरजच लागणार नाही मिस इंदोर, तिची वाट तर मीच लावेन. मिस इंदोर आता तू बघच मी तिची कशी वाट लावतो ती.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. त्याच वेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, मला पूर्णपणे खात्री आहे की आता तुम्ही तिची वाट लावणारच. इकडे सगळे ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात. त्यावेळेला अर्णवसुद्धा तिथे आलेला असतो आणि अर्णवला बघून अंजली मात्र खूप हसत असते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई प्लीज, काय काल काय घडलं ना ते सगळं मला मिस इंदोरने सांगितलंय, पण एवढं काही हसायची गरज नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो का? नाही नाही बाबा, नाही हसत मी, चुकलं माझं. तेव्हा लगेच राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश म्हणतो, अंजली आता बस कर ना, कशाला तो विषय चघळतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो तुम्ही काय एवढे चिडताय आणि तुम्हाला चिडण्यासारखं झालंय तरी काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बरोबर, राकेश जिजू तर चिडणारच ना, त्यांची तर तीच लायकी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू, तू असं कसं काय त्यांच्याशी बोलू शकतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई जस्ट विनोद केला मी, एवढं काय त्यात? तेव्हा लगेच अंजली बोलते, ठीक आहे मग, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांच्याशी असं बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई कारण तुम्हाला त्यांचा खरा चेहरा माहिती नाही म्हणून. आणि तेवढ्यात तिथे लाजग्यासारखी लावण्याची एंट्री झालेली असते. त्यामुळे अंजलीचं ईश्वरीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष झालेलं असतं. तेवढ्यात मात्र राकेश स्वतःशीच बोलतो, नशीब, नाहीतर आज या माझ्या इंदोरी जिलेबीने सगळीच वाट लावली असती, सगळं सत्यच माझं सर्वांसमोर आणलं असतं. आणि तेवढ्यात ईश्वरी बोलते, तुझी हिंमतच कशी झाली इथे यायची, कोणत्या अधिकाराने तू इथे आलीस, लाज नाही का वाटली? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मी तुला सांगितलं ना तू जरा गप्प राहा म्हणून, तरीसुद्धा तू असं का वागतेस? मिस इंदोर प्लीज स्वतःला शांत कर, कंट्रोल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कंट्रोल? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? अहो जरा विचार करून बोला, तुम्हाला समजत नाहीयेत काही काही गोष्टी, तुम्ही असं कसं काय बोलू शकता ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, मिस इंदोर मी बघतो ती तिच्याशी काय बोलायचं ते, तू जरा गप्प बस. आणि तो लावण्याजवळ जातो. तेव्हा लावण्या बोलते, प्लीज ए आर तू उगाचच अर्थ वेगळा काढू नकोस. ए आर तुझा सुद्धा स्वतःवरती ताबा नव्हता, तुला माहिती आहे ना, मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, गप्प बस, अगं त्यांचा ताबा नसला तरी तू शुद्धीत होतीस ना, पण तुला कळलं नाही का तू काय वागतेस ती? तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अंजलीला सांगते.
तेव्हा मात्र अंजली बोलते, शी, किती घाणेरड्या लेवलला जाऊन वागलीस तू लावण्या, अगं तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लावण्या बोलते, प्लीज अंजलीताई, तुम्हाला तर माहितीच आहे माझं ए आरवरती किती प्रेम आहे. तेव्हा अंजली बोलते, पण त्याच ए आरचं लग्न आता ईश्वरीशी झालंय आणि ईश्वरीवरती त्याचा पूर्ण अधिकार आहे. तू असं कसं काय वागू शकतेस? आणि तुला माहिती आहे ना अर्णवचं प्रेम ईश्वरीवरती आहे, तुझ्यावरती नाही. तरीसुद्धा तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, तिला कुठे काय समजणार आहे, तिला जे वागायचं तेच वागणार आणि तिची मुळात तीच लायकी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, लायकी वगैरे काढायची नाही हा माझी, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिसेस अर्णव राजेशिर्के आहे ती, तिच्याशी बोलताना नीट मानाने बोलायचं, नाहीतर थोबाड फोडायला मी मागे पुढे पाहणार नाही. तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस, तरीसुद्धा जर का तुला असं वाटत असेल की तू योग्य वाट वागलीस तर तू चुकीचं बोलतेस. खरं तर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण कोणत्याही स्त्रीवरती हात उचलणं माझ्या तत्वात बसत नाही, म्हणून मी गप्प आहे, कारण माझ्या आईचे तसे संस्कारच नाही. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद पडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि ईश्वरीची माफी माग, कारण तू तिची खरी गुन्हेगार आहेस. तेव्हा मात्र लावण्या बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला ए आर?
लाव.
तू मला हिची माफी मागायला सांगतोय, सॉरी पण मी हिची माफी मागणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माफी तर तुला मागावीच लागेल, कारण तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाहीये. आणि खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला खरंच खूप त्रास झालाय. तुझ्यामुळे माझ्यावरती आज काय वेळ आली असती कळतंय का? लावण्या, तू हे सर्व मुद्दामून केलंस मला माहिती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची लावण्या, तू चुकीचं केलंस. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, ए आर तुझ्या भाषेत मी चुकीचं केलं असेल पण माझ्या नाही, माझ्या भाषेत मी योग्य तेच केलं. माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि माझं कुठे चुकलं असं मला वाटत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बस, अगं कसलं प्रेम आणि काय नाचवतेस तू, प्रेम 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 काय असतं ते तुला कळतंय तरी का? जरा तरी तू विचार केलास का? तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच लावण्या बोलते, याचा अर्थ माझं ए आरवरती प्रेमच नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, अजिबात नाही, तुझं प्रेम नाही आहे तर तुला फक्त अर्णवला मिळवायचं आहे. कारण का तर तुला ईश्वरीला दाखवून द्यायचं आहे की अर्णव तुझा आहे म्हणून, बाकी काही नाही, लक्षात ठेव. तेव्हा मात्र तिचा चेहरा साफच पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आता लावण्याला फरफटत घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.